चला तर मंडळी, आज मला मस्त असा snacks घेऊन बाहेर जायचं आहे. एका मैत्रिणीच्या घरी आम्ही सगळ्यांनी भेटायचं ठरवलेलं आहे आणि छान आपला फूड एन्जॉय करत करत गप्पासुद्धा मारणं होईल. मस्त चमचमीत पदार्थ बनवणार आहे. आठ नऊ या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, ज्या अजिबात तिखट नसतात आणि छान अशा फुगीर असतात. यापेक्षा थोड्याशा बारीक असतात, त्या घेतल्या तरीही चालेल, फक्त तिखट नसलेल्या घ्यायच्या. धुवून घेऊन बाजूला ठेवूया. एका खलबत्त्यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरे छान असं ठेचून जाडसर भरड करायची आहे. तुम्ही मिक्सरला करून घेतलं तरीही चालेल, याने चव खूप छान येते. मस्त अशी भरड करून घेतली. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आलं, पाणी न घालता मिक्सरला बारीक करायचं किंवा ठेचून घ्यायचं. आता आपण एक कढई गरम करायला ठेवायची किंवा पॅन, त्यामध्ये तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की आपण ठेचून घेतलेलं धने, बडीशेप आणि जिरे घालायचे. दोन चमचे भरून घालायचं. छान असं कमी आचेवर काही सेकंद परतायचं, करपू द्यायचं नाही. त्यामध्ये लगेच ठेचलेलं आलं मिरची घालायचं. छान असं एकजीव करून कमी आचेवर आलं मिरचीचा कच्चापणा जाईपर्यंत परतायचं. हे परतत असताना थोड्याशा कोथिंबिरीच्या कोवळ्या काड्या चिरून घालायच्या, खूप मस्त चव येते. कमी आचेवर मिनिटभर परतून घेऊया. जोपर्यंत साहित्य परततंय तोपर्यंत मसाले पहा. अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून लाल तिखट, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, एक टीस्पून धनेपूड आणि एक टीस्पून आमचूर पावडर किंवा चाट मसाला जरूर घ्या, नसेल तर लिंबाचा रस घालू शकतात. इथे हे व्यवस्थित परतलेलं आहे. तुम्हाला आता दाखवले ते सगळे पावडर मसाले यामध्ये घालायचे. आपण जे सारण करणार आहोत ते तुम्हाला किती चटपटीत करायचे आहे त्यानुसार या मसाल्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. छान असं मिसळून कमी आचेवर मिनिटभर परतू देऊ. हे करपणार नाही याची काळजी घ्यायची. तोपर्यंत इथे पहा, चार बटाटे मी उकळून गार करून साल काढून घेतले. हाताने जाडसर असे मॅश करून घ्यायचे, किसून अजिबात घेऊ नका, मॅश करून घ्यायचे म्हणजे टेक्स्चर परफेक्ट येतं, परततानाही अजून मॅश होतात. तर मंडळी, बटाटेसुद्धा मॅश करून झाले. हे साहित्य छान परतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि उकडून मॅश करून घेतलेला संपूर्ण बटाटा घालायचा. आता बटाटा घातल्यानंतर छान असं एकजीव करायचंय. चांगलं असं मॅश करत करत एकजीव करायचं म्हणजे मिरची, मसाले, मीठ आणि बटाटा सगळं व्यवस्थित एकत्रित होतं आणि बटाटासुद्धा थोडासा मॅश होतो. हवं तर तुम्ही मॅशरने मॅश करून घेतलं तरीही चालेल, फक्त किसून घेऊ नका. किसून कसं एकदम लगदा होतो, मॅश केल्याने थोडे थोडे बारीक बारीक चंक्स राहतात, छान लागतं. छान एकजीव झालं, दोन तीन मिनटं परतून घेऊया.
दोन ते तीन मिनिटं छान परतून घेतल्यानंतर कोथिंबीर घालायची, एकजीव करायचं आणि इथे हे आपलं चटपटीत सारण तयार झालं. गॅस बंद करूया आणि हे पटकन गार करायला ठेवूया. चला, आपलं सारण गार होतंय, मिरच्या धुवून झालाय. आता मिरची वडा आपण करणार आहोत, राजस्थानचा प्रसिद्ध मिरची वडा. त्यासाठी बेसन पिठाचं कोटिंग हवं, तर सव्वा कप बेसन पीठ घेतलं, एक कप आणि पाव कप, त्यामध्ये मीठ, अगदी थोडंसं रंगापुरतं लाल तिखट आणि हळद, एक टीस्पून ओवा असा क्रश करून घालायचा, म्हणजे पदार्थ पचायला हलका जातो, चवही छान लागते. हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता थोडं थोडं साधं पाणी घालून आपण बटाटा वडा करण्यासाठी कसं बॅटर करतो तसंच करायचं. खूप सैल नाही आणि खूप घट्ट नाही असं. खूप पातळ झालं तर मिरचीवर व्यवस्थित कोटिंग होणार नाही आणि खूप घट्ट झालं तर बेसन पिठाची जास्त चव येईल. तर थोडं थोडं पाणी घालून अशी पेस्ट केली, गाठी गुठळ्या नाही आहे. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला आपण पाणी घालूया. बेसन पिठाच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी कमी जास्त लागू शकतं. तर या पद्धतीचं रिबीन कन्सिस्टन्सीचं बॅटर असावं, खूप पातळ नाही आहे आणि खूप घट्ट नाही, असं रिबीनसारखं पडतंय. मला एक कपमधून एक चमचाभर उरलंय, इतकं पाणी लागलं. तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता मिरची वडा छान हलका खुसखुशीत व्हावा म्हणून हे बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत एक दोन मिनटं फेटून घ्यायचं. बॅटर छान फेटलं की रंग लाईट होतो, हलकं फुलकं बॅटर होतं. झाकून बाजूला ठेवूया. आपलं सारण गार होतंय, बेसनचं मिश्रण पाच मिनटं मुरतंय, तोपर्यंत मिरच्या तयार करू. ह्या मिरच्या आपण धुवून घेतल्या होत्या, त्यांच्या पोटात अशी चीर द्यायची. देठाला जोडलेलं राहायला हवं, खालचा शेंडाही तसाच असायला हवा. फक्त आपल्याला मध्ये सारण भरायचंय, तितकं आपल्याला कट देऊन घ्यायचा. बिया असतील, काढायच्या असतील तर त्या काढून घ्यायच्या. या पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला चिरून घ्यायच्या. यापेक्षा हलकीशी बारीक अजून एक मिरची येते, ती तुम्ही घेऊ शकतात. फक्त मिरची तिखट घ्यायची नाही, नाहीतर मिरची वडा खाण्याची तितकी मजा येत नाही. सगळ्याच मिरच्या अशा तयार करून घेते. आम्ही सगळ्या मैत्रिणींनी ना एक एक पदार्थ करून आणायचं ठरवलं होतं. म्हटलं नेहमीचे कॉमन पदार्थ करण्यापेक्षा हा मिरची वडा घेऊन जाते. सगळ्या मिरच्या तयार झाल्या, सारण आपलं गार झालंय, मिरच्यासुद्धा चिरून तयार झाल्या. आता आपण मिरची स्टफ करून घेऊया. मिरचीमध्ये सारण भरायचं. अशी मिरची धरायची आणि थोडं थोडं सारण आतपर्यंत व्यवस्थित भरायचं. सारण ना बोटाने आतपर्यंत भरायचं. सारण गुबगुबीत भरलेलं असलं की मिरची वडा खायला खूप छान लागतो. दुसरं कारण म्हणजे काय, आपण तळताना ही मिरची आतमधून शिजली जाते आणि तिचा आकार थोडा कमी होतो, ती श्रिंक होते. जर सारण व्यवस्थित गुबगुबीत भरलेलं नसेल तर बेसनचं कोटिंग वेगळं आणि मिरची वेगळी असं होतं, खाताना ते लक्षात येतं, ते व्यवस्थित चिकटलं राहत नाही. म्हणून सारण व्यवस्थित दाबून भरायचं. मी रेसिपीत दाखवते त्या पद्धतीने परफेक्ट असं सारण भरून घ्यायचं. सगळ्याच मिरच्या मी या पद्धतीने आता भरून घेते. तुमच्याकडे पाहुणे वगैरे जरी येणार असाल ना तर संध्याकाळच्या वेळी चहासोबत खाण्यासाठी सुद्धा खूप मस्त आहे. पाहुणे येण्याआधी बॅटर करून ठेवायचं, सारण अशा मिरच्या भरून ठेवायच्या आणि आयते वेळी तळून सर्व करायचं.
किंवा तळायचं काम तुम्हाला अजून सोपं करायचं असेल तर काय करायचं ते सुद्धा तळताना सांगते. सगळ्याच मिरच्या या पद्धतीने भरून घेतल्या. आता मिरची वडा करून घेऊया. तर आपण बॅटर जे मुरायला ठेवलं होतं पाच मिनटं, आपण सोडा वापरणार नाहीये म्हणून दोन चमचे कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं, म्हणजे मिरची वडा छान खुसखुशीत आणि हलका होईल. तुम्हाला तेल घालायचं नसेल तर दोन तीन चिमूट सोडा घाला. आता मिरच्या व्यवस्थित डीप करता याव्या म्हणून मी हे एका ग्लासमध्ये काढून घेते, अर्ध बॅटर अर्ध बोलमध्ये ठेवते. हवं तर तुम्ही बोलमध्येच मिरची कोट केली तरीही चालेल. मिरची तयार आहे, बेसन तयार आहे, तेलसुद्धा तापलेलं आहे. मिरची वडा तळून घेऊया. तेल व्यवस्थित गरम असावं, थोडं बॅटर घालून पाहायचं, चटकन वरती आलं पण करपलं नाही म्हणजे परफेक्ट गरम आहे. कमी गरम तेलात घालू नका. मिरची अशी डिप करायची सगळ्या बाजूने, वरतून जर कमी पडलं तर थोडंसं बॅटर चमच्याने घालायचं. हलकंसं एक्स्ट्रा बॅटर निथळलं की चांगल्या गरम तेलात मिरची सोडायची. गॅस मध्यम तुम्ही ठेवू शकतात, खूप मोठा ठेवू नका. खूप मोठा ठेवला तर वरतून ते असं पटकन तळलं जाईल, आतपर्यंत व्यवस्थित तेल पोहोचणार नाही, व्यवस्थित तळलं जाणार नाही, मग मिरची कच्ची राहील आणि वरतून ते करपलं जाईल. मिरची वडा छान असा खुसखुशीत सुद्धा होणार नाही, म्हणून चांगल्या गरम तेलात मध्यम आचेवरती हे तळायचं. तर एका वेळेला मावेल तितक्या मिरच्या सोडायच्या, सगळ्या बाजूने व्यवस्थित कोट व्हायला हवं. जर तुम्ही बेसनची कन्सिस्टन्सी खूप पातळ ठेवली तर असं ते कोट होणार नाही, मिरचीवरनं बेसन घसरून निघेल, म्हणून व्यवस्थित कन्सिस्टन्सी ठेवायची. एका वेळेला तीन मिरच्या मावलेल्या आहेत, तर मी या पद्धतीने यांना छान तळून घेते. गरज वाटली तर थोडंसं तेल वरतून सोडू शकतात. एक दीड मिनिटाने मध्ये मध्ये छान असं बाजू बदलून सगळ्या बाजूने तांबूस सोनेरी रंगावर लो टू मीडियम फ्लेमवर ही मिरची तळायची. मध्यम आचेवर तळली की वरतून खुसखुशीत होते, तेलकट होत नाही आणि आतून मिरचीसुद्धा छान शिजली जाते. एक बॅच तळण्यासाठी चा साधारण चार ते पाच मिनिटे लागतात. शेवटी अर्धा मिनटं गॅस मोठा करायचा आणि मस्त असा तांबूस रंग आला की मग हा मिरची वडा काढून घ्यायचा. नंतर तुम्हाला मी याचा आवाज दाखवणार आहे, कट करून सुद्धा दाखवणार आहे की आतून मिरची किती छान शिजली जाते. सगळे मिरची वडे असेच तळून घेते. आता तुमच्याकडे पाहुणे येणार असेल ना, तर तुम्हाला जर तळूनसुद्धा ठेवायचं असेल तर काय करायचं, मिरच्या हाफ डन करून ठेवायच्या, म्हणजे पन्नास साठ टक्के तळून काढून ठेवायच्या. पाहुणे आले की परत एकदा गरम तेलात घालून सोनेरी रंगावर आल्या की सर्व करायच्या. इथे आपला राजस्थानचा प्रसिद्ध चमचमीत चटपटीत मिरची वडा तयार आहे. आवाज तुम्ही ऐका. तर किती सुंदर झालेला आहे मिरची वडा. अजिबात तेलकट नाही होत, जास्त तेल शोषून घेत नाही. माझे हात अजिबात तेलकट झाले नव्हते. आतलं जे स्टफिंग आहे ना ते मस्त आंबट तिखट चटपटीत करायचं. किती सुंदर मिरचीसुद्धा शिजली आहे आणि छान असं कोटिंगसुद्धा झालं आहे. तर तुम्हीसुद्धा या पावसाळ्यामध्ये पाऊस पडत असताना चहासोबत किंवा पाहुणे आल्यास किंवा असंच एकदा हा मिरची वडा जरूर ट्राय करा.
तुम्हाला आजची ही मिरची वडाची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आपल्या चॅनलवर वडापाव, समोसा, चाट, वेगवेगळ्या snacks च्या भरपूर रेसिपी आहे. सगळ्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जरूर ट्राय करा.